रामकृष्ण हरी माऊली, कसे आहात? बघू शकता ऊन किती पडलंय. थोडंसं म्हणलं झाडाखाली बसायला जावं आणि पक्ष्यांचा चिवचिवाट किती छान ऐकू येते. एकदम वारं सुटलंय हळूसं, मस्त वाटतं बरं का. हे गावाकडे जे आहे ना ते शहराकडे नाही आहे. काही मुलींना वाटतं की शहरातली लाईफ खूप छान असते, नाही असं. सगळीकडे बिल्डिंग्स दिसतात, कुठे जायचं? आपल्या शेजारच्या घरात जायचं म्हटलं बसायला तरी कोणी येऊ देणार नाही आहे. कारण खेड्याकडे जे असं आहे ना आपलं, ते शहराकडे नाही आहे. किती मस्त वाटतं बघा. असं वारं सुटतं शहरात नाही ना. मस्त आहे लाईफ. आणि खरंच जो खेड्याकडे माणूस राहतो ना त्याची लाईफ खरंच भारी आहे बरं का. तो पूर्ण निसर्गाचा आनंद घेतोय असं म्हणेन मी. शांतता एकदम, म्हणजे मोकळं वातावरण. आपल्या शेतात काय उगवलं आहे आपण स्वतःहून जाऊन घेऊन येतो, तसं शहराकडे नसतं. पैसे देऊनच घ्यावे लागते प्रत्येक गोष्ट. खरं आहे ना? आता तिकडे चिक्कूची झाडं आहेत, तर आता जर मी गेले तर तिथून आणू शकते. पण असं शहरात असेल कोण आहे काय विचारतात सगळं ना, पण त्यातून शिकायलाही खूप भेटतं. शहरी लाईफ आणि गावाकडची लाईफ ठीक आहे, शहर पण नोकरीसाठी चांगलं आहे, पण आपल्याला आपलं सुख उपभोगायचं असेल तर गावच भारी आहे मित्रांनो. आणि गावापेक्षा बेस्ट ऑप्शन काहीच नाही आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.